36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नुकतीच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी झाली आहे. जनतेच्या अपेक्षेप्रमाणे निकालही लागलाय. भाजपच्या माजी खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांचा तब्बल 1,14,000 जास्त मतांनी पराभव करत इंडिया आघाडी शरद पवार गटाचे भास्कर भगरे निवडून आलेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भारती पवार आणि कळवण विधानसभेचे अजित पवार गटाचे आमदार नितीन पवार हे दोघे नात्यांनी दीर भाऊजाई भाऊजाई आणि भाजपची जागा निवडून आणण्यासाठी दिलजमाई केली, परंतु ही दिलजमाई मतदारांनी निष्फळ ठरवली आहे. 5 वर्ष मतदारसंघाच्या खासदार असताना मतदारसंघातील जनतेकडे पूर्णतः पाठ फिरवली. मतदार आणि कार्यकर्ते यांच्या प्रश्नांची सोडवणूक केली नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले नाहीत. आरोग्यमंत्री असताना संबंध मतदारसंघामध्ये आरोग्याविषयक कोणतीही सुविधा केली नाही. सासर आणि माहेर कळवणचे असून देखील गाव आणि तालुक्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलंय. यामुळे भारती पवारांना पराभवाची किंमत मोजावी लागली आहे. नितीन पवार हे स्वतः कळवण सुरगाण्याचे आमदार आहेत, मात्र त्यांच्या कार्यावर संबंध मतदारसंघ नाराज असल्याचे त्यांच्या शब्दाला मतदारांना स्पष्टच नकारले आणि वनाधिकार कायद्याविरोधामध्ये भूमिका घेत आदिवासी फॉरेस्ट प्लॉट धारकांच्या विरोधातील भूमिका घेतली आहे. दीर भाऊजाई यांना जनतेने स्पष्ट नाकारलंय. दोघेही सत्ताधारी असताना कळवण सुरगाणा मतदारसंघातून जेमतेम 55,000 मते मिळालीत. या उलट माजी आमदार तथा शेतकरी नेते कॉम्रेड JP Gavit यांचा प्रभाव यावेळी जास्तच दिसलाय. 2019च्या निवडणुकीत 80,000 मते मिळवलेले गावित आपली मते टिकवण्यात यशस्वी झाली आहे. मतदारसंघातील जनतेशी जोडलेली नाळ, कार्यकर्त्यांची विश्वासू फळी, जनतेच्या सुखदुःखातील जनसंपर्क, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव आणि शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न यामुळे त्यांचा मतदारसंघातील प्रभाव कायम राहिलाय. कॉम्रेड JP Gavit यांचे एक गठ्ठा मतदान आणि इतर पक्षांनी मिळून 1,14,000 मते भास्कर भगरे यांना मिळाल्यामुळे कॉम्रेड गावित यांचा कळवण विधानसभा मतदारसंघावरील प्रभाव स्पष्ट दिसतोय. दिंडोरी मतदारसंघामध्ये कॉम्रेड गावितांनी आपली 1.5 लाखांची मतांची ताकद दाखवत विजयाचा कळस लाल वादळानेच बनला हे सिद्ध केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भागवत गायकवाड, सुरगाणा.